बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा महाअंतिम सोहळा नुकताच पार पडला आणि शेवटी तो क्षण आला ज्याची संपूर्ण maharashtra वाट पाहत होता. maharashtraची मन जिंकणारा सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता ठरला, तर अभिजित सामंतने दुसरं स्थान पटकावलं. सूरज चव्हाणला बक्षीस म्हणून चांगली रक्कम मिळाली आहे. एवढंच नाही तर दिग्दर्शक केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणला घेऊन एक चित्रपट करणार असल्याची घोषणाही केली. खेळाडू वृत्ती, मितभाषी, कुणाशी पंगा न घेणारा, प्रामाणिक, मातीशी जोडला गेलेला गोलीगत सूरज चव्हाण नेहमीच चर्चेत राहिला. बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री घेतल्यापासूनच त्याने स्वतःचं वेगळेपण दाखवलं. त्याने वाद घातले, राडे केले, पण त्यातही त्याने स्वतःची बाजू उत्तम पद्धतीने राखली. प्रत्येक टास्क त्याने डोकं लावून खेळला, म्हणूनच तो इथवर पोहोचला आणि या पर्वाचा विजेताही ठरला.